नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 5 फेब्रुवारी गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्यांसाठी सोन्यासारखे दिवस आणण्यासाठी दिवसरात्र काम करत आहोत. जनतेसमोर कोणीही नाही, जनता जनार्दनच सर्व काही आहे. इथे मालक कोणी नाही, फक्त जनता हीच मालक आहे. शेतकऱ्यांचा सरकारच्या तिजोरीवर सर्वात अगोदर अधिकार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी योग्य वेळी कर्जमाफी देऊ असे सांगत या भागात पालखी महामार्गावर ट्रामा केअर सेंटर, उजनी डावा कालव्याची दुरुस्ती, कृषी प्रक्रिया उद्योग यासाठी निश्चित मदत करू असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही राज्य शासनाची व खाजगी तसेच सरकारी रुग्णालयात मोफत उपचार देणारी योजना आहे. आतापर्यंत या योजनेत रुग्णालयात दाखल राहून उपचार घेत असलेल्या रुग्णांना मोफत उपचार मिळत होते. मात्र आता ही योजना बाह्य रुग्ण विभागाची सेवा पुरविणाऱ्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे सर्वच उपकेंद्र व प्राथमिक आरोग्य केंद्र येथे लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे नागरिकांना योजनेअंतर्गत नव्याने समाविष्ट असलेल्या सुमारे 2000हून अधिक आजारांवरील उपचाराचा आर्थिक लाभ घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार eKYCच्या प्रक्रियेमुळे थकलेला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा एकत्रित हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या 3 महिन्यांचा हप्ता एकत्रित होऊन प्रत्येकी 1500 रुपये देण्यात येणार असल्याने एकत्रित रक्कम 4500 रुपये जमा होईल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात दिली जाते. मात्र काही महिलांचे eKYC अद्याप पूर्ण न झाल्याने त्यांचे हप्ते थांबले होते. त्यामुळे काही महिलांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे आपली नाराजी व्यक्त केली होती. काही ठिकाणी तर महिलांचा रस्त्यावर आंदोलनही पाहायला मिळाले होते. महिला व बालविकास विभागाने या समस्येवर लक्ष ठेवून थकलेले हप्ते वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता योग्य लाभार्थ्यांच्या खात्यात 4500 रुपये जमा केले जातील.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकरी वर्गासाठी महत्त्वपूर्ण ठरणारी दोन मोठी विधाने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकत्याच झालेल्या दोन वेगवेगळ्या सभांमध्ये केली आहेत. कर्जमाफी आणि मोफत वीज पुरवठा या मुद्द्यांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडल्याने राज्यातील शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. महायुती सरकारकडून लवकरच ठोस निर्णय होण्याची शक्यता या निमित्ताने व्यक्त केली जात आहे. धाराशिव जिल्ह्यातील येणेगूर गावात आयोजित सभेत बोलताना मंत्री बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार कटिबद्ध असल्याचे ठामपणे सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की मध्यमवर्गीय आणि गरीब शेतकऱ्यांना कर्जाचे ओझे कमी करण्यासाठी कर्जमाफी केली जाईल. मात्र या योजनेचा लाभ फक्त खऱ्या अर्थाने शेती करणाऱ्या, वर्षानुवर्षे शेतात घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांनाच मिळेल. फार्महाऊस मालक किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम शेतकरी या योजनेच्या कक्षेत येणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत. मंत्री बावनकुळे म्हणाले की, अनेक शेतकरी गेले 30 ते 40 वर्ष शेती करत असूनही कर्जाच्या चक्रातून बाहेर पडू शकलेले नाहीत. कर्जावर व्याज आणि त्या व्याजावर पुन्हा अतिरिक्त शुल्क अशी साखळी सुरू राहिल्याने त्यांची आर्थिक स्थिती अधिकच खालावली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जेवळी येथील बसवेश्वर हायस्कूल मैदानावर भव्य जाहीर सभा पार पडली. हजारोच्या संख्येने उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी, उमेदवार व नागरिकांसमोर बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी महायुती सरकारच्या योजना, विकासकामे, शेतकरी, महिला, युवक आणि ग्रामीण भागासाठी घेतलेल्या निर्णयाचा सविस्तर लेखाजोखा मांडत येत्या 7 तारखेला महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. महात्मा बसवेश्वरांना वंदन केले तर दिवंगत अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. दुःखाचे सावट असतानाही कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे मी इथे आलो आहे. लाडक्या बहिणींना, भावांना भेटून येत्या 7 तारखेला महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद व पंचायत समितींवर पाठवा हीच विनंती करण्यासाठी आलो आहे, असे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या गावाशी थेट जोडल्या असून लोकसभा, विधानसभा, नगरपरिषद व महापालिका निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकांमध्येही महायुतीला भरभरून पाठिंबा मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याची आर्थिक स्थिती खालावली असल्यामुळे वित्त विभागाने मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावर निर्बंध घातले असताना फिल्म फेस्टिवलच्या अभ्यासासाठी सांस्कृतिक कार्य विभागाची टूर जर्मनीच्या दौऱ्यावर निघाली आहे. सांस्कृतिक कार्य विभागाकडून याच महिन्यात हा जर्मनी दौरा आयोजित करण्यात आला आहे.
फिल्म सिटी महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास मंडळाचा 13 प्रतिनिधींचा अभ्यासगट या दौऱ्यात सहभागी होणार आहे. बर्लिन फिल्म फेस्टिवलच्या अभ्यासासाठी हा दौरा आहे. कान्समध्ये जागतिक चित्रपट महोत्सव असतो. त्यात मराठी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी आपला सहभाग असतो. त्याच धर्तीवर बर्लिन फिल्म फेस्टिवलला आपले प्रतिनिधी जात आहेत, असे फिल्म सिटीच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी शक्तिपीठ महामार्गाच्या आरेखनात बदल करण्यात आला आहे. या बदलामुळे प्रकल्पांच्या खर्चात तब्बल 15,000 कोटी रुपयांची वाढ होऊन एकूण अंदाजित खर्च 86,000 कोटीवरून 1.1 लाख कोटी रुपयांवर गेला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील सर्व प्रकारची मद्यविक्री 3 दिवस बंद राहणार असून तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत. मतदानापूर्वीचा दिवस म्हणजे 6 फेब्रुवारीला शहरी भाग, महापालिका, नगर परिषद, नगरपालिका, नगर परिषद क्षेत्र वगळता उर्वरित सर्व ठिकाणी दारू दुकाने बंद राहतील. मतदानाच्या दिवशी 7 फेब्रुवारीला देखील त्याच पद्धतीने मद्यविक्री बंद राहणार आहे. त्यानंतर 9 फेब्रुवारीला मतमोजणी होणार असून त्या दिवशी मतमोजणी संपेपर्यंत दारू दुकाने बंद राहतील, असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असली तरी पवार कुटुंबाच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोणतेही विभाजन होणार नाही. रोहित पवार यांनीही यावर भाष्य करत संशय फेटाळले आहेत. सुनेत्रा पवार लवकरच दिल्ली दौऱ्यावर जाणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे एक्सप्रेसवेवर 24 तासांपेक्षा जास्त काळ वाहतूक कोंडीत अडकलेल्या लोकांना सरकार मदत करू शकत नाही, ही अत्यंत विचित्र गोष्ट आहे, अशा शब्दात शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी टीका केली. विकास आणि सुशासनाच्या सगळ्या गप्पा मारल्या जातात. अशा स्थितीत वाहतूक कोंडीत अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना काही अंतरावर खाण्यापिण्याची व्यवस्था, टॉयलेटसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून मदत केली जाऊ शकली असती. कोंडीत अडकलेल्या लोकांची दयनीय अवस्था पाहिली, त्यांना असहाय्यतेने भीषण परिस्थितीला सामोरे जावे लागले, अशा शब्दात आदित्य ठाकरे यांनी नागरिकांप्रती सहानुभूती व्यक्त केली. नागरिकांच्या झालेल्या गैरसोयीबाबत महामार्गाच्या देखभाल आणि संचालनाची जबाबदारी असलेल्या टोल चालकांकडून पैसे वसूल केले पाहिजेत की नाही, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.